आज आपण पावभाजी बनवणार आहोत. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये मी माया ठाकरे आपलं स्वागत करते. इथं बटाटे, फ्लावर, टमाटे घेतले. एक बटाटा, एक टमाटा आणि थोडासा फ्लावर घेतला आहे मी. बटाट्याची सालवरची काढून आणि स्वच्छ धुवून आणि त्याचे बारीक बारीक खांडे पाडून घेतले काप. मी अशा पद्धतीचे कुकरमध्ये 2 ग्लास पाणी टाकले. आता मस्त 4-5 शिट्ट्या मारून घ्यायच्या आहेत, पूर्णपणे शिजत तोपर्यंत. त्याच्यामध्ये थोडासा मी मीठ टाकते. वाटाणे राहिले तर वाटाणे पण टाकू शकता आपण. जोपर्यंत 5 शिट्ट्या होत नाही तोपर्यंत मस्त आता कुकर ठेवून दिला आहे. आता मस्त 5 शिट्ट्या झाल्या आहेत, कुकर पण थंड झालेला आहे. हे पहा किती छान पद्धतीने शिजून गेलं आहे ते. पाण्याचा मस्त तांब्या भरून घ्यायचा. आपण जसे डाळ वगैरे हे करतो, घसरतो तसं करून घ्यायचं. पूर्ण बारीक करायचं. पूर्णपणे शिजून गेलेले आहे. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपले व्हिडिओ पाहत राहा. हे पहा पूर्णपणे बारीक करून घेतले. जेवढी बारीक झाली तेवढी छान लागते पावभाजी. इथं मी 2 मोठे कांदे घेतले. अशा पद्धतीचे मी पूर्ण कांदे कापून घेते दोघं पण. एक कांदा कापून झाला आहे, आता दुसरा. पावभाजीमध्ये कांदे टाकले का खूप छान पावभाजी होते. आता आपला कांदा वगैरे कापून झाला आहे. आता मस्त त्याच्यात थोडं तेल टाकू आपण. आता कांदा जोपर्यंत कांद्याचा कलर पूर्णपणे चेंज होत नाही तोपर्यंत भाजत राहायचं. आता आपला कांद्याचा कलर चेंज व्हायला लागला.
कांदा पूर्णपणे भाजून झाला आहे आता आपला. आता आपण गरम मसाला, हळद आणि तिखट टाकणार आहोत. आणि ते मी पावभाजीची मसाला घेतला आहे. आपला डेली यूजचा गरम मसाला आणि तिखट हळद टाकलं आहे आणि पावभाजी विकत आणली होती पुडी. आता मस्त तेलामध्ये तळून घेणार आहे आपण तिखट. झटपट होणारी पावभाजी आहे, जास्त वेळ न घेता. मस्त आपला मसाला तळलेला आहे, थोडासा मंद गॅसमध्ये तळून घ्यायचा. आता आपली पावभाजी टाकून देऊ आपण त्याच्यामध्ये. बघा किती मस्त कलर यायला लागला आहे. आणि त्याच्यात आता मस्त हिरवीगार कोथिंबीर चिरून आणि धुवून ठेवली होती, ती टाकून देऊ वरून. आणि मस्त 10-1 मिनटं शिजून जाऊ द्यायची, मग खायची. आता थोडी पातळ दिसते, नंतर एकदम घट्ट घट्ट होऊन जाते. आणि याची चव हॉटेलपेक्षा एकदम छान लागते. कमी साहित्यात आणि घरच्या घरी थोडं मीठ पण टाकून देते वरून. मस्त 10 मिनटं शिजू द्यायची, थोडी घट्ट होऊ द्यायची, मग मस्त जेवायला घ्यायचे, मस्त लागते. हे पहा आम्ही सगळेजण जेवायला बसलो आहे. सगळे पण म्हणतायत छान लागताय तसं. अर्णवचे पप्पा, मी, अभिराज. हे पाप मस्त घट्ट घट्ट झाले आपली पावभाजी. हे गरमच पाव आणले होते, गरम गरमच. पुन्हा भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.